आज आपण patha chi bhaji करणार आहोत. तर एक नंबर अशी लागते, नक्की करून बघा. जे की आपण वेस्टेज फेकून देतो ना, त्याची भाजी एक नंबर अशी केलेली आहे. तर पाट म्हणजे काय हे मी तुम्हाला आधी सांगते. तर पाट म्हणजे जे आहे कोहळं, ज्याचे आपण बोंड बनवतो ना, काशी कोहळ्याचे बोंड बनवतो, तर ते आपण छिलके छिलतो. बघू शकता मी छिलत आहे, दिसत असेल तुम्हाला. तर ते छिलके आहे ना आपण फेकून देतो. पण माझी आई लहानपणी जेव्हा आम्ही होतो ना तेव्हा माझी आई करायची, इतकी छान लागते ना ही भाजी. तर कोहळ्याचे छिलके काढून ते मी ठेवले होते, त्याची भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते कोहळ्याचे मी बोंड बनवले होते, त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला येईल. तर इथे मी कोहळ्याचे जे छिलके काढून घेतले, त्याला आधी स्वच्छ धुवून घेतले. नंतर कसे आहे, थोडे मोठे छिलके निघतात, कधी बारीक असतात, तर ते थोडेसे असे रफली चॉप करून घ्यायचे किंवा बारीक करून घ्यायचे, तेव्हा ते कसं आहे शिजतात पण लवकर आणि भाजी पण छान लागते. तर मी इथे स्वच्छ धुवून घेतले त्याला आणि नंतर मग चॉप केले. तर बघू शकता आता मी ही भाजी तव्यावरच करणार आहे. तुम्ही गंजामध्ये कढईमध्ये सुद्धा करू शकता. अगदी थोडंसं होतं म्हणून मी कढईमध्येच करणार आहे. सिंपल सोबर अशी भाजी खूप छान लागते. तर मी तव्यावर तेल गरम करायला ठेवलं अगदी थोडंसं, त्यामध्ये राई टाकली, हाफ टीस्पून हाफ टीस्पून जिरं टाकलं, थोडासा कढीपत्ता आणि नंतर मग अगदी थोडासा कांदा बारीक चिरलेला, तो सुद्धा चांगला असा परतून घ्यायचा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत. नंतर मी खलबत्त्यामध्ये ठेचलेलं अद्रक लसूण जे आहे ना ते टाकलं, थोडंसं सांबार टाकला होता त्याच्यात, तर तो त्यामध्ये टाकायचं आणि अद्रक लसूण छान असं परतून घ्यायचं, कच्चं नाही राहिलं पाहिजे त्यासाठी. तर तुम्हाला गं कढईमध्ये गंजामध्ये वाटत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर याच्यामध्ये आता अद्रक लसूण कांदा छान परतून झाल्यानंतर हळद, तिखट, धनिया पावडर आपल्या आवडीनुसार तुम्ही टाका. नंतर मग छान असं परतून घ्यायचं. आता टाकलेला आहे टोमॅटो, तर टोमॅटो मी एक ते दीड टोमॅटो असा घेतलेला आहे छोट्या साईजचा, आणि तो सुद्धा चांगला असा नरम होईस्तोवर चांगला परतून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये टाकला थोडासा सांबार. तर मला सांबार असा कांद्यानंतर टोमॅटोनंतर टाकायला खूप आवडतो, छान अशी टेस्ट येते भाजीची. नंतर मग जे आपण टा हे केलेलं होतं कोहळ्याचं पाट जे म्हणतो ना, तर पाट टाकून घेतली आणि छान असं मिक्स केलं. गॅसची फ्लेम अगदी लो आहे स्टार्टिंगपासनं. वाटलं तुम्हाला तर थोडंसं यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता, नाही तर मग टोमॅटोला छान असं पाणी सुटतं. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलं, तुम्ही आधीसुद्धा मीठ टाकू शकता, इथे मी नंतर टाकलं, तर थोडंसंच टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर वाटलं तर पाणी टाका, नाही वाटलं तर नका टाकू, पण छान अशी मोहागी याला शिजू द्या अगदी लो फ्लेमवरती. अगदी दोन ते तीन वेळा याला खोरणे आणि झाकून असं वाफ देणे, म्हणजे अशा प्रकारे याला दोन ते तीन वेळा आपल्याला शिजवावं लागणार आहे. तर मी हे दोन ते तीन वेळा असंच केलं, झाकून ठेवलं, पुन्हा मिक्स केलं, तो झाकून ठेवलं, पुन्हा मिक्स केलं, वाफेवर छान शिजवायची आहे. कलर बघू शकता अगदी चेंज झालेला आहे. पाठ कशी होती आधी आणि छान असं शिजल्यानंतर थोडी ट्रान्सपरंट अशी होते आणि खायला एक नंबर लागते. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, एकच नंबर लागते. तुम्ही मी तर हे शिळी पोळी होती तर त्या शिळ्या पोळीसोबतच मी इथे खात आहे, तर एकच नंबर लागते आणि भाकरीसोबत तर अजूनच छान, नक्की करून बघा. तर एकदम सिंपल सोबर आहे, जे आपण फेकून देतो त्याची भाजी केलेली आहे मी आणि आम्ही लहानपणी हे खायचो, माझी आई करायची, म्हणून म्हटलं चला रेसिपी दाखवावी. तर कशी वाटली रेसिपी मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा. बाय.